मला तर त्याचं तोंडसुद्धा बघायचं नव्हतं. बरं झालं मी निघून आले त्यांच्या ऑफिसमधून. उद्धट कुठला. विकी नावामध्ये सुद्धा गडबड दिसते. मनातल्या मनात मधू आपल्याशी बोलत होती. फार थकल्यासारखं वाटत होतं तिला. म्हणून थोडा वेळ आराम करण्यासाठी तिने पलंगावर स्वतःला झोकून दिलं आणि आपल्या भविष्याबद्दल पुन्हा विचार करायला लागली. एखादा व्यक्ती बोलताना चांगला नसला याचा अर्थ असा होत नाही की तो व्यक्ती चांगलाच नसेल. कदाचित त्या दिवशी काहीतरी मूड खराब असू शकतो. काहीतरी त्याच्याबरोबर वाईट घटना घडलेली असेल म्हणून तो स्त्रियांशी असं बोलत असेल किंवा असेही असू शकते की त्याला काहीतरी आजार. आपण एखादा त्याला भेटायला पाहिजेत. आपण एकदा त्याला भेटायला पाहिजेत होतं. कोण आहे तो उद्धट विकी? बघायला तरी पाहिजेत होतं. कदाचित माझ्याकडूनही काहीतरी गैरसमज झालेला असेल. प्रश्न विचारताना मी सुद्धा चुकी केली होती ना? मी डायरेक्ट म्हणायला पाहिजे होतं, तुम्ही विकी बोलत आहात का? माझं पण चुकलं होत होतं आणि आजही चुकलं. काय करू? उद्या जाऊन भेटू का त्याला? नको जाऊ. जिथे स्वतःचं मन आपल्याला सांगत आहे तिथे आता विचार विचारच करायचा नाही. नाही जायचे त्याला भेटायला. योगायोग किंवा काहीतरी बदल देवाला करायचा असेल तर तो आपोआप करूनच घेईल. असं बोलता बोलता विचार करता करता मधू झोपी गेली. थोडी फ्रेश झाल्यानंतर मधूला बरे वाटायला लागले होते. स्वतःला काहीतरी केल्याचे समाधान तिला प्राप्त होते. तेवढ्यातच स्कूटीचा हॉर्न वाजला. अरे ये ना घरात ये, बाहेरून लगेच आवाज. नको देऊ, मधू अगदी हट्टाने लतिकाला घरात ओढत बोलली. काय तुम्हाला लतिका कोण माहिती नाही? अच्छा, मी तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलंच नव्हतं. ठीक आहे वाचक मंडळी, जास्त टेन्शन घेऊ नका, मी सांगते. लतिका ही तीच मुलगी आहे जी कार्यक्रमामध्ये अचानक आजारी पडली होती आणि त्या मुलींच्या जागेवर मधूने स्वतः डान्स केला होता. समजलं आता तरी लतिका कोण आहे? काय ग लतिका, थोडे बरे वाटायला लागले. लागली लगेच स्कूटी फिरवायला. तुम्ही मुली सुधारणार नाही. आराम करायचा नाही, मग कशा होणार जाडजूड? तुला तुझी आई सुद्धा रागवत नाही का ग? तुला ना माझ्यासारखी ताई पाहिजे होती, मग समजलं असतं. लाडामध्ये मधू लतिकाचे कान धरत म्हणाली. का? तू माझी ताई नाही आहेस का? अगं मधुताई, सगळे नाते रक्ताने बनते असे नाही. काही नाते दिसायला परकी असले तरी रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त असतात. तुझ्याकडे येण्यासाठी मला कोणीच अडवू शकत नाही. बघ, मी आता तुला चांगली दिसत आहे ना? मला खूप बरं वाटत आहे. मी ठणठणीत आहे. सांग, डान्स करायचा आहे का तुला किंवा बघायचा? लतिका मधून विचारत म्हणाली. लतिका मधूला विचारत म्हणाली. नाही ग, मला कुणाचा तरी डान्स बघायला आवडेल. फार दिवस झाले आहे कुठे बाहेर मी गेलीच नव्हती. काही कार्यक्रम सुद्धा बघितले नाही. माझ्याकडे दोन तिकीट आले होते. बघते तो कार्यक्रम होऊन गेला नसेल झाला तर आपण जाऊ नक्की. असे म्हणून मधू कपाटामधील कपाटामधील ड्रॉवर उघडून कार्यक्रमाची तारीख बघायला लागली. अरे वा लतिका, हे बघ, हा कार्यक्रम तर आजच आहे आणि आत्ताच एका तासाने आपल्याला कलागृह मंच येथे जावे लागेल. मधू अतिशय उत्साहाने बोलली. हो, मी तर नेहमीच तयार असते. चल तूच तयारी कर आणि लवकर जाऊया. जेवणसुद्धा आज बाहेरच करूयात. लतिका उत्तर देत म्हणाली. कार्यक्रमाचे ठीक आहे ग, पण जेवण नाही. जेवण मी तुला बनवून माझ्या हाताने खाऊ घालणार आहे. चालेल ना तुला? मधू मोठ्या बहिणीसारखी लतिकाच्या डोक्यावर हात ठेवत बोलली. हो ताईसाहेब, आता लवकर तयारी करा, नाहीतर कार्यक्रमाला जायला उशीर होईल. लतिका वेळेची आठवण करून देत म्हणाली. दोघीही स्कूटीवर कार्यक्रमाच्या जागेवर पोहोचल्या. कार्यक्रम सुरू झाला. अतिशय छान कार्यक्रम लागलेला होता. कार्यक्रमामध्ये आलेले सर्व कलाकार अतिशय चांगले वर चांगले व पारंगत नृत्य करणारे होते. मधूला तर खूप आनंद झाला होता, कारण तिला त्या कार्यक्रमामधून काही नवीन नृत्याच्या स्टेप शिकायला मिळाल्या होत्या आणि तिला मनापासून वाटत होते की हा कार्यक्रम ज्या व्यक्तीने तयार केलेला आहे तो नृत्याचा गुरु आपला गुरु जर झाला तर आपल्याला नक्कीच फायदा होईल, भरपूर काही त्याच्याजवळ शिकता येईल. लतिका व मधू कलाकारांना भेटण्यासाठी स्टेजच्या जवळ जाऊन उभ्या राहिल्या आणि तेथे असलेल्या अतिशय उत्साही तरुण मुलगा स्वतःहून समोर येत म्हणाला, मी काही मदत करू शकत असेल तर स्वतःला भाग्यवान समजेल. मला स्वतःला डान्स करायला खूप आवडतो आणि तुम्ही केलेला हा डान्स मला खूप आवडला. तुम्ही मला तुमच्या गुरुचा पत्ता दिला तर मला सुद्धा असाच डान्स करता येईल. म्हणून जर मदत करायची असेल तर कृपा करून मला तुमच्या गुरूंचा पत्ता सांगा. मधू अतिशय नम्रपणे बोलली. तुम्ही ज्यांच्याशी बोलत आहात तेच आमचे गुरु आहे. मागे उभी असलेली एक चुणचुणीत मुलगी मधू सांगू लागली. मधू आणि ती मुलगी बोलत असतानाच त्या तरुण उत्साही मुलाला कोणीतरी आवाज देतो आणि तो तरुण मुलगा मधूशी न बोलताच तिथून निघून जातो. अरे वा, तुमचे सर तर खूप छान शिकवतात. मला सुद्धा असे कुणीही शिकवले असते तर आज तुम्ही जसा परफॉर्मन्स केला दा दाखवला अगदी मला तसाच करता आला असता. मधू त्या मुलीला अतिशय उत्साहित होऊन सांगत होती. दीदी, काही हरकत नाही. तुम्ही आताही आमच्याबरोबर आम्ही जिथे प्रॅक्टिस करतो तिथे येऊन शिकू शकता. आणि मुख्य अतिशय महत्त्वाचं म्हणजे सर त्या शिकवण्यासाठी आमच्याकडून एकही रुपया घेत नाही, अगदी मोफत. तुम्हाला सांगायला मला फार आनंद होत आहे की या कार्यक्रमासाठी अगदी कपड्यापासून तर आमच्या मेकअपपर्यंतचा सगळा खर्च आमच्या सरांनी केलेला आहे. ती मुलगी मधुशी बोलत असताना आपल्या सरांच्या दिशेने हात करून तेच आमचे सर आहेत, बघून घे त्यांना असा इशारा करत सांगू लागली. एक काम कर, मला तू तुमच्या डान्सची प्रॅक्टिस कुठे करता ते ठिकाण, तो पत्ता मला सांग आणि वेळसुद्धा सांग, म्हणजे मी नक्की जमल तर येईल. आणि मी जर माझ्याबरोबर तुमच्यासारख्या काही शिकायला उत्सुक असणारी परंतु गरीब घरातील मुली आणल्या तर चालतील का तुमच्या सरांना? मधू प्रश्नार्थक मुद्रेमध्ये बोलू लागली.
हो हो, आमच्या सरांनी ते ठिकाण आणि ती जागा अशाच विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी घेतलेली आहे. वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून त्या मुलांना त्यामधून बक्षीससुद्धा मिळवून देतात. बक्षिसांचे पैसे आमच्या पालकांना आम्ही देतो, तेव्हा आम्हाला आमचे पालकसुद्धा डान्स करण्यासाठी रोज पाठवतात. आमचे सर म्हणजे आमच्यासाठी आमचे शिक्षक, मोठा भाऊ तसेच एक प्रेरणा प्रेरणास्थान आहे. तुम्ही जेव्हा आमच्या सरांना भेटाल, त्यांच्याशी बोलाल तेव्हा तुम्हाला आमचे सर किती चांगले आहे ते नक्की तुम्हाला कळेल. मुलगी बोलत असताना तिच्या डोळ्यामधून अश्रू नकळत बाहेर आले. त्या मुलीने आपल्या पर्समधून स्वतः एक पेन आणि पेपरवर सर्व माहिती लिहून दिली व म्हणाली. माझ्याकडे फोन नाही, परंतु आमच्या सरांकडे फोन आहे, परंतु मला त्यांचा नंबर माहिती नाही, कारण मी स्वतः फोन वापरतच नाही. असं बोलून त्या दोघी हसायला लागल्या. मधुला ती मुलगी फार मनमोकळी वाटली आणि काही हरकत नाही अशा ठिकाणी जाऊन शिकायला कोणत्याही प्रकारची भीती तिला वाटत नव्हती. आणि महत्त्वाचे म्हणजे गरीब होतकरू मुलांसाठी शहर करत असलेल्या कामामध्ये जर मदत करता येत असेल तर आपल्या आपलाही थोडासा मदतीचा हातभार लावावा अशी आता मधूची इच्छा होती. बघूया पुढच्या भागामध्ये मधू नक्कीच त्या सरांना भेटेल का आणि त्या भेटीचे रूपांतर पुढे काय कसं होणार आहे ते तुम्हाला नक्कीच पुढच्या भागामध्ये कळणार आहे. नवीन वळण, नवीन मार्ग, नवीन प्रवास, नवीन सर्व काही आहे. भाग वाचायला विसरू नका आणि कमेंट करायला तर मुळीच विसरू नका, कारण तुमच्या प्रत्येक कमेंट मला प्रोत्साहन देत असते. तर भेटूया नेक्स्ट पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.